नयनरम्य आपण सोहळा या ठिकाणी आयोजित केला. मी डॉ.मंगेशराव देशमुख सर त्यांना अत्यंत घाई आहे, मी त्यांना विनंती करतो की ते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
मार्गदर्शन करावं इतका तर काही मी मोठा नाही आहे, पण कोट घालून तुम्हाला मुद्दाम जादूगार म्हणून मोठा दिसायला आलो आहे. हे सगळ्यात पहिले ह्या काडीपेट्या मी इथंच ठेवतो, तुम्हाला तुमचे वर्ग शिक्षक उरलेली ऊर्जा शिकवतील आणि त्यांच्याकडे जबाबदारी देतो. ज्या महामानवांच्या विचारातून मी 7व्या वर्गात माझ्या वडिलाचं स्पेलिंग शिकलो, कृष्णराव KRISH आणि RO, त्या महामानवांच्या विचारातून प्रेरणा घेऊन एक ध्येय साध्य करण्यासाठी निघालेला मी डॉक्टर मंगेश देशमुख आहे. थोर महर्षी, भारताचे पहिले कृषी राज्यमंत्री, भारतीय घटना समितीचे सक्रिय सदस्य, की जे अनेक देशमुखांना माहीत नाही, यांनी गाडगे बाबा ज्यांचं शिक्षण निरक्षर, अंगठा बहादर, गाडगे बाबा काय होते अंगठा बहादर, आणि तुकडोजी महाराज हे चौथा वर्ग, की ज्यांना सध्याच्या परंपरागत विद्यापीठामध्ये शिक्षणाची संधी उपलब्ध नाही, म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख 1948 साली ग्रेट ब्रिटनला गेले आणि तेथून त्यांनी लोकशिक्षण पद्धतीचा अभ्यास करून अमरावतीला 30 डिसेंबर 1950 रोजी लोकविद्यापीठ स्थापन केलं. त्या लोकविद्यापीठाचं पुनर्जीवन करण्याचं भाग्य महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व स्वामीनाथनजी यांच्या माध्यमातून मला लाभलं आणि त्या लोकविद्यापीठाचं काम शासनाचं अर्थसहाय्य न घेता, शासनाचं अर्थसहाय्य न घेता आज देशाच्या 24 राज्यात आम्ही काम करीत आहोत. हे कार्य भारत सरकारचं एक कृषी तंत्रज्ञान व व्यवस्थापन यंत्रणा आत्मा म्हणून योजना आहे. तुमचा जो आत्मा आहे तुम्ही माझं भाषण ऐकता, आत्मा गेला 4 वाजता न्यावं लागते म्हणते, म्हणून आत्म्याची फार किंमत आहे, त्या आत्म्याबरोबर करतो. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी की तुम्हाला मी आलेल्या संधीतून व्यक्त व्हा शिकवलं. आपल्या या शिक्षण संस्थेचे जे सन्मान्य अध्यक्ष आहेत ते 1983 पासून माझ्या संपर्कात आहेत. मी 1983 साली या वाड्याला कृषी विभागात नोकरीला होतो, त्यामुळे वाडा, भिवंडी, शहापूर, मुरबाड, ठाणे आणि हे जव्हार मोखाड्याला मी 96 ते 98ला होतो. त्यावेळेस आमचा रवींद्र भोसले जो आज कलेक्टर आहे तो आमचा SD होता त्यावेळेस. आणि मंत्रालयात मी 3 मंत्र्यांकडे OSD होतो, विलासराव देशमुख, बाबासाहेब धाबेकर, गोविंदराव अधिक. याच्यासाठी सांगा लागते, आजकाल ॲडव्हर्टाईजचा जमाना आहे.
तर त्या माध्यमातून आज आपल्याला कोरोनाने ऑक्सिजनचं महत्त्व समजून दिलं आणि आपल्या भारताचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, त्यांनी G20 शिखर परिषदेमध्ये जे काही महत्त्वाचे मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलं, ज्याला बायोडायव्हर्सिटी म्हणतात, ऑक्सिजनचं महत्त्व म्हणतात, जैविक शेती, नॅचरल फार्मिंग, जडीबुटी, वनौषधी, त्याचं अत्यंत महत्त्वाचं भारताच्या इतिहासामध्ये नरेंद्र मोदी नाव घेईल असं मॉडेल तुमच्या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर देशमुख यांच्या माध्यमातून किल्ले माऊलीगड येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख लोक विद्यापीठ सुरू करून करण्यात आलेलं आहे. कुठे आहे गेले. ही तुमच्या जीवनातली, तुमच्या संस्थेची सगळ्यात मोठी महत्वाची बाब आहे. आणि दुसरं, आता 26वं लोक विद्यापीठ आमचं हे बोर्ड इथं लागलं आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती लोक विद्यापीठ मेरठ उत्तर प्रदेशला सुरू होत आहे आणि त्याचं उद्घाटन महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस करणार आहे. आणि त्या दिवशी या डॉक्टर पंजाबराव देशमुख लोकविद्यापीठ जे तुमचं पिवळेला उघडलं शहापूरमध्ये, त्याचं प्रेझेंटेशन करण्यासाठी तुमच्या संस्थेचे अध्यक्ष मधुकरराव देशमुख इथे उपस्थित असतील आणि त्या कार्यक्रमाचं लखनौचं आयोजक डॉक्टर मंगेश देशमुख आणि अनेक समाजांनी केलेलं आहे. मित्र हो, सरकारचे पैसे न घेतल्यामुळे काय होते की तुमच्यातली स्वतःतली ऊर्जा तुम्हाला वापरता येते. आपल्या स्वतःकडे एवढी ऊर्जा आहे की ती ऊर्जा आपण झाकून ठेवली. गाडगे बाबा काही शिकला नव्हता, त्यानं ऊर्जा वापरली. आज गाडगे बाबाचं नाव सारा देश घेतो. तुकडोजी महाराजाची ऊर्जा काय होती ती त्यांनी वापरली, त्यामुळे ते महान झाले. आणि ज्यांनी ज्यांनी सरकारी योजना घेतल्या ते लहान झालेले दिसतात. लहान याचा अर्थ मी असा म्हणाल की आमची योजना 1 एप्रिलला सुरू होते आणि 31 मार्चला संपते. अर्ध्या योजना आमच्या कागदावर असतात, अर्ध्या योजना आमच्या गायब होतात, त्यामुळे दिसत नाही. म्हणून मित्रांनो, पुढे या जगाच्या स्पर्धेमध्ये तुम्हाला सूर्य आणि चंद्र हातात घेऊन खेळून जगायचं आहे. असं जीवन जगण्यासाठी तुम्ही तुमच्यातली ऊर्जा जागृत करा. तुमची ऊर्जा जागृत झाले करण्यासाठी जे काही तुम्हाला लागल ते आपले सुरेश कदम साहेबांनी सांगितलं आणि मी तुम्हाला देईन. सामर्थ्यवान, सक्षम, आत्मविश्वासाचं काम आपण निर्माण करून या संस्थेचं नाव भारताच्या इतिहासामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुखांसारखं अजरामर हो, ही बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.